नमस्कार मित्रांनो, ओबीसीच्या अंतर्गत जे मराठा समाजानं कुणबीचे दाखले मिळवण्याचा प्रयत्न चालू केला आहे त्या संदर्भामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असा वाद निर्माण सध्या होतोय. हे जे ओबीसीचे दाखले मिळत आहेत हे नियमात आहेत का, किंवा मग मराठा समाजाला ओबीसीमधून मध्ये घेता येतं का? जर कुणबी दाखले दिले गेले तर ते कायद्याच्यामध्ये बसतात का, ते टिकतील का? ह्या अशा अनेक प्रश्नांचे उत्तरं आपल्याला हवे असतील. मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला सुद्धा ह्या अनुषंगानं प्रश्न पडलेले आहेत. तर थोडासा उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबरीनं जे ओबीसी बांधव आहेत त्या लोकांनी काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे, मराठा बांधवांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ थोडासा शेवटपर्यंत निश्चितपणे पहा, माहितीपूर्ण असा व्हिडिओ होऊ शकतो. तर काही प्रश्नांचे उत्तर आपण प्रथम पाहू की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळेल का? तर नाही, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू शकत नाही. हा पहिला टॉपिक. कुणबी या जातीला ओबीसीतून आरक्षण मिळेल का? तर निश्चितपणे मिळेल, किंवा कुणबी हे ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच. आणि मग आता हे सध्याला जे महाराष्ट्र शासन कुणबीचे दाखले शोधत आहे, तर ह्या दाखल्याच्या माध्यमातून जे लोक कुणबीमध्ये ओबीसीमध्ये येतील ते टिकतील का? तर हो, निश्चितपणे टिकतील. कारण ते जर ओबीसी असतील तर निश्चितपणे त्यांना ओबीसीमध्ये कुणबी असतील तर ओबीसीमध्ये जागा आहेच आणि ते कुणीही नाकारू शकत नाही. कायद्यानं कुणालाही ते नाकारता येणार नाही. सभेमध्ये इकडे तिकडं दोन्ही बाजूचे लोक काही बोलतील, काही हवी देतील, परंतु एक वेळेस ओबीसी प्रमाणपत्र भेटल्याच्या नंतर त्यांना, एक वेळेस कुणबी प्रमाणपत्र भेटल्याच्या नंतर त्यांना ओबीसीमधून कुणीही बाहेर काढू शकत नाही किंवा डावलू शकत नाही. मग आता सध्याला जे ओबीसीमध्ये जाण्यासाठी कुणबीचे जे दाखले मिळत आहेत ते दाखले वैध राहतील का, किंवा भविष्यामध्ये त्यांच्यावर कुणी आव्हान निर्माण करू शकणार नाही का, कोर्टामध्ये जाणार नाही का? तर जाऊ शकतंय, कारण लोकशाही आहे, कुणीही त्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जाऊ शकतं आणि आपले आपलं मत मांडू शकतं, मागणी करू शकतं की हे दाखले चुकीचे आहेत, खोटे आहेत आणि हे रद्द करावेत. परंतु तसं केल्यानं सिद्ध काहीच होणार नाही, कारण तुम्हाला एक वेळेस कुणबीचा दाखला प्रशासनाकडून भेटला म्हणजे तुम्ही ओबीसीमध्ये आलो, त्याला चॅलेंज नाही, नो चॅलेंज. आता एक टॉपिक आहे की जे हे दाखले दिले जात आहेत त्यामधल्या कुठल्या नोंदी जर चुकीच्या असतील, असं भुजबळ वगैरे आरोप करतायत की लिखापडी चालू आहे, तर तशा खोट्या नोंदी सापडल्या जर पुढे तपासणी वगैरे झाली तर त्या लोकांना त्याचे प्रमाणपत्र कॅन्सल होते. परंतु ज्या काही पुराव्याच्या आधारावरती ह्या नोंदी घेतल्या जातात, मग ते महसूल असेल नाही इकडं निजामचा दस्तावेज असतील, या कुठूनही कुण्याही मार्गानं शासकीय लेवलला जे पूर्वीचे कागद आहेत यातून ज्या नोंदी आल्या त्या नोंदीच्या आधारे जे प्रमाणपत्र भेटले ते कुणीही नाकारू शकत नाही, कायदेशीर बाबी आहेत ह्या. त्यामुळं कुणी काही जरी बोललं तर संभ्रम निर्माण करून घ्यायची गरज नाही. हे निर्विवाद सत्य आहे की ज्यांच्याकडं कुणबीचा दाखला आहे ते ओबीसी झाले, त्याला कुणीही चॅलेंज देऊ शकत नाही. चॅलेंज देता येईल पण काहीच होणार नाही. मग सरसगट हे जे मराठा समाजाची मागणी आहे की सरसगट मराठाला कुणबी करावं, हे शक्य आहे का? ते हे शक्य नाही. आणि ती मागणी योग्य आहे अयोग्य आहे हा टॉपिक वेगळा. आज मराठा समाजाला त्याची गरज आहे हे निश्चित आहे, jarange पाटील ते सांगतायत आणि त्या अनुषंगानं पन्नास टक्क्याच्या वरी आरक्षण टिकणार नाही आणि म्हणून ओबीसीतून कुणबीच्या माध्यमातून आरक्षण मराठा समाज मागतोय. परंतु सरसगट जी काही मागणी आहे ती मागणी सरकार मान्य करेल असं वाटत नाही, कारण ते शक्य पण नाही. आता एक विषय असतो की शासन कुणाला जात देऊ शकत नाही. शासन जातीला संरक्षण देऊ शकतं, आरक्षण देऊ शकतं, सोयी सुविधा देऊ शकतं, परंतु कुठल्या समाजाला त्याची जात बदलून देण्याचं काम हे शासनाचं नाही, शासन ते करू शकत नाही. आता इथे विषय असा आहे की कुणबी ही जात वेगळी आहे आणि मराठा समाज ही जात वेगळी आहे, आणि जर ह्या दोन जाती वेगळ्या असतील तर मग मराठ्याला कुणबी करणं अवघड आहे, कारण ते शासन करू शकत नाही. परंतु मराठा आणि कुणबी हे एकच आहेत जर असे पुरावे मिळत असतील तर मग त्या दरावरती मराठ्यांना कुणबीमध्ये कन्व्हर्ट करता येऊ शकते, कारण दोन्ही जर एक असतील. बऱ्याचदा आता माझं नाव नागनाथ आहे, मला बाळूही म्हणतात बरेच जण, कोणी एन के सर म्हणतात, ही वेगवेगळी नाव आहेत, व्यक्ती मी एकच आहे. त्यामुळं मराठा कुणबी ही एकच आहेत हे जर निष्पन्न झालं पुराव्याच्या आधारावरती तर एखाद्या वेळेला सरसगट आरक्षण दिलं पण जाऊ शकतं. शेवटी हा सा शासनाचा निर्णय आहे आणि तो भविष्यामधला विषय आहे. पण आज कंडिशनला ओबीसी बांधवांनी सुद्धा ह्या गोष्टी समजून घ्यायची की ज्या लोकांना कुणबीचे दाखले मिळत आहेत ते तुम्ही डावलू शकत नाही, डावलण्यात मतलब पण नाही, त्याला विरोध करण्याचा मतलब नाही. कारण त्यांना एक वेळ कुणबीचा दाखला भेटल्याच्या नंतर ते ओबीसीमध्ये आले, तुम्ही त्याला नाकारू शकत नाही, त्याच्यावरती काही ते वादक माजून समाजामध्ये ते निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न करणं गैर आहे. आता सरसगट जी मराठे दाखले मागतायत कुणबीचे त्याला ओबीसी विरोध करतायत ते ठीक आहे, त्यांनी करावं, परंतु शासन दरबारी त्याची मागणी करावी. आज लेवलला ज्या स्टेपवरती एकमेकावरती आरोप होत आहेत, jarange पाटील भुजबळवरती, भुजबळ जरांगेवरती हे जे काही आरोप होत आहेत हे एखाद्या वेळेस समजू शकतं, परंतु ज्या वेळेला एखाद्या व्यक्ती समाजाच्या लेवलला जाऊन टार्गेट करून बोलतो त्यावेळेला त्याच्या हेतूवर संशय निर्माण होऊ शकतो. आणि jarange पाटलाकडून बहुतांशी ओबीसीच्या समाजावरती पर्सनली कुठला अटॅक झालेला फारसा दिसत नाही, परंतु भुजबळ मात्र मराठा समाजावरती किंवा भुजबळांच्या स्टेजवरून अनेक लोक मराठा समाजाला उद्देशून बोलतात. मागल्या काळामध्ये ती बाया नाचवणे असेल, जमिनी विकून विकणे असेल, अशा बऱ्याच गोष्टी आणि यातून एक सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतं. त्यामुळं मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल ह्या लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. जे वास्तव आहे ते वास्तव आहे. ज्या गोष्टी त्या आपण जर लवकर स्वीकारलो तर बरेच जे काही प्रश्न उपस्थित होणार आहेत ते होणार नाहीत. त्यामुळे हे मुद्दे आपण सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आज माननीय मुख्यमंत्री मराठा आरक्षणावरती आपली भूमिका मांडतील. शिंदे आयोगानं सुद्धा आपला जो काय अहवाल आहे कुणबी नोंदीचा तो दिलेला आहे, तिचीही काय आहे ती माहिती आपल्याला कळणारच आहे. परंतु कुणबीच्या माध्यमातून सरसकटपणे आरक्षण देणं कितपत शक्य आहे, तर आज कंडिशनला शासन तसा निर्णय घेईल असं वाटत नाही. शेवटी शासनाचा निर्णय येतो, परंतु सरसकट जर नाही भेटलं तर ज्या लोकांनाही कुणबीचे दाखले भेटले आहेत त्या आत्तापर्यंतच्या जे काही नियम आहेत त्या नियमाच्या बेसवरती जर बघितलं तर जे काही वीस लाख मिळतील, पंचवीस लाख, चोपन्न लाख रुपये दाखले भेटले असं म्हटलं जाते, परंतु हा अधिकृत आकडा नाही, ही बाहेरल्या चर्चा आहेत. जर अधिकृत आकडा तीस लाख असेल, वीस लाख असेल, चाळीस लाख, पन्नास लाख जो काय असेल तो त्या पट्टीमध्ये पुढे त्याच्या आप्तांना जे रक्तामधले संबंधित लोक आहेत वंशावळीच्या माध्यमातून त्यांना त्याचा लाभ होऊ शकतो, हा आकडा पुढे वाढू शकतो. तर ह्या सर्वांना ओबीसीनं मोठ्या प्रमाणात स्वीकारलं पाहिजे. जर एक मनामध्ये आडी ठेवून जर सगळा कार्यक्रम चालणार असेल तर निश्चितपणे गाव पातळीवरील जे काही ओबीसी आणि मराठा बांधव आहेत यांच्यामध्ये एक फार मोठी दरी निर्माण होऊ शकते. राजकीय नेते आज कंडिशनला पुढे दोन हजार चोवीसचं इलेक्शन लक्षामध्ये ठेवून बराच कार्यक्रम करतायत, बऱ्याच भूमिका आपल्या दाखवत आहेत आणि ते लक्षामध्ये घेऊन जर सजगपणे ह्या लोकांनी आपली भूमिका काय असायला पाहिजे हे ठरवलं खालच्या लोकांनी जे गाव पातळीवर होते त्यांनी, तर बराच मोठा आदर करू शकतो. अन्यथा दोन समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण होऊ शकतो, हाणामारी होऊ शकते, दंगली उसळू शकतात. आणि त्यामुळं जे वास्तव आहे ते वास्तव आहे. जे कुणबीचे दाखले आहेत ते कुणीही नाकारू शकत नाही, त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही, त्याला काहीच चॅलेंज नाही. ते ओबीसीमध्ये आले आले विषय क्लोज, त्याला काहीच चॅलेंज नाही. आता सरसकटचा विषय आहे, मराठा समाज म्हणतो सरसकट द्या, ओबीसी म्हणतो सरसकट नको, यातून काय सुवर्णमध्ये काढायचे शासन काढू शकतं. आणखी एक विषय मला बोलावा असं वाटतोय की मराठा समाज आणि ओबी ओबीसी समाज यांनी एकत्रित येऊन शासनाकडे जर अशी मागणी केली की मराठा समाज सांगतो की आम्हाला सरसकट कुणबीचे दाखले द्या आणि त्यावर ते अडून आहेत, अशा परिस्थितीमध्ये सरकार जर हा शब्द देणार असेल की आम्ही जो काही पन्नास टक्क्याचा कोटा आहे तो वाढवून सत्तर पंच्याहत्तरला आम्ही घेऊन जाऊ आणि त्यावेळेला ओबीसीचं आरक्षण सत्तावीसच्या ऐवजी आम्ही चाळीस टक्के करू, असं सरकार जर हमी देणार असेल तर आज कंडिशनला मराठा समाजाला कुणबीचे सरसकट दाखले देऊन ओबीसीमध्ये सामावून घ्यायला हरकत नाही. हा वाद मिटून जाईल आणि ओबीसी आणि मराठा एकत्रित आल्याच्या नंतर सगळे ओबीसी होतील, ओबीसीची ताकद वाढेल. त्यावेळेला हे सर्वजण मिळून जे काही सरकारला सांगतील ते सरकारला ऐकावं लागेल. आणि आज सत्तावीस टक्के आहेत, प्लस तेरा टक्केमध्ये घातले तर चाळीस टक्क्याला जाईल. जर ओबीसी चाळीस टक्के केलं तर निश्चितपणे मराठा समाजावर जो काही त्याचा मागणी आहे त्याबद्दल त्याला न्याय मिळेल आणि ओबीसीवरती सुद्धा अन्याय होणार नाही. या बाजूने सुद्धा दोन्हीकडल्या नेत्यांनी सकारात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे. खास करून ओबीसी नेत्यांनी पुढाकार घेऊन यावरती चर्चा घडवून आणली पाहिजे आणि सरकारकडून हा शब्द घेतला पाहिजे की आपण जर आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरची जी काही मर्यादा आहे ती वाढवून जर आरक्षण देणार असाल, कदाचित त्याला वेळ लागेल, वेळ लागू द्या, पण सरकारनं आम्हाला त्याची हमी द्यावी की हे आरक्षण मी वाढवू तर मराठ्याला आम्ही सामावून घेऊ, अशा पद्धतीची भूमिका घेतली गेली तर हा पेच सुटू शकतो. शेवटी सरकारसमोर सुद्धा हा प्रश्न आहे की मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल त्यांच्याकडे ते वोट बँक म्हणून पाहतायत आणि राजकीयदृष्ट्या त्यांना काय लाभायचं असेल त्या हिशोबाने त्यांचं सगळं राजकारण चाललंय. ह्याच्यामध्ये सर्वसामान्य ओबीसी बांधव आणि मराठा बांधव भरला जातोय, ही गोष्ट त्याच्या लक्षामध्ये येत नाही, त्याला लक्षामध्ये घ्यायची पण नाही. परंतु तुम्ही आम्ही सर्वांनी ही गोष्ट लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने विचार करणं गरजेचं आहे. आता हे जे मी मत मांडलंय या बाबतीमध्ये आपले काय मत आहेत, याला सहमत आहेत का किंवा यापेक्षा आपलं काही वेगळं मत आहे का, ते निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य पोहोचवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माहितीसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.